नमस्कार, मी अश्विनी Mahrashtrian Gruhiniमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर मागचा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी पाहिलाच होता की शेतामध्ये आमच्या काय काय आहे आणि काय काय आम्ही मज्जा केली हे तुम्ही पाहिलं होतं. त्याचबरोबर आम्ही शेतातले ऊस तोडलेलेही मी तुम्हाला दाखवले होते आणि त्या ऊसाचा आपण रस गाळणार होतो आणि त्या किती ऊस तोडलेत आणि किती रस पडलाय तेवढ्या ऊसांचा हे मी तुमच्यासोबत शेअर करणार होते. पण हे शेअर करायला थोडासा उशीर झालाय, कारण की तुम्ही आता समजू शकता मुलांचे पेपर चालू आहेत, त्यामुळे मला काही व्हिडिओ एडिट करणं जमलं नाही आणि त्यामुळे उशीर झाला. त्यामुळे मी तुमच्या सगळ्यांची सर्वात आधी माफी मागते आणि ह्या व्हिडिओला सुरुवात करते. तर व्हिडिओ बघ तुम्ही शेवटपर्यंत पहा की आम्ही किती ऊस तोडले होते आणि किती ऊसांचा किती रस निघालाय. तर हे स्वतःच्या घरच्या ऊसांचा रस पिणं हे खूप छान वाटत होतं आणि हे खूप दिवसानंतर मी बघत होते आणि माझ्या मुलांना तर मुलांचा तर हा पहिलाच अनुभव होता, त्यामुळे मला खूप छान वाटत होतं. तर इथं मुलांनी भरपूर असे ऊस तोडून आणले होते, तुम्ही बघताय, आणि त्याचा रस गाळलाय. तर किती ऊस होते आणि किती रस पडला हे तुम्हाला शेवट कळणारच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुम्हीच सांगा की आम्ही ऊस तोडून त्याचा रस काढून आणला हे योग्य केलं का अयोग्य, आणि यामध्ये आमचा फायदा झाला का तोटा, हे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यावरच लक्षात येणार आहे. त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवला आहे. आणि आणि ही रसवंती आमच्या शेताच्या अगदी जवळ आहे, त्यामुळे आम्हाला हे करणं खूप सोपं झालं आणि आम्ही त्यामुळे हा निर्णय घेतला आणि रस गाळून आणला. आणि इथं मी व्हॉइस ओव्हर देते कारण की ह्या मशीनच्या आवाजाने तुम्हाला माझा आवाज आला नसता आणि त्यामुळे मी इथं व्हॉइस ओव्हर दिलेला आहे. आता इथं रस काढायचा झाला होता आणि रस आम्ही आता चाळून घेत होतो.
हा कोणाचा पोरगा?
बस. वरी घ्या, वरी घ्या. सांग.
थोडा रस काढावा लागेल, थोडा बर्फ टाक ना.
आज जेवतो सगळं.
ठीक आहे, थोडे एक जागा ह्याच्यामध्ये.
हा, तीच लय बर्फ टाकला का पाण्यात जा.
नाही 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 लय भरपूर टाकायचं नाही आपलं, थोडं टाका बघ ह्याच्यामध्ये, म्हणजे थोडा जास्त, कारण ते आता लांब पर्यंत जाणार नाही. काय शा, अरे कुठं आहे का, दिसत नाही काय नाही. मग गावचं कुठं असतात? कोणाच्या
पाहायला ती काच ह्याच्यासारखं दिसायला, कापसासारखा नाही, काचासारखा दिसायला.
कापसासारखा. बस ह्याला बस ह्याला बस ह्याला बस.
आता होते.
तुम्ही बी.
तिथं पहिलं आपलं प्लॅस्टिक ग्लास आहे का आपल्याकडे काय?
नाही नाही, ह्याच्यात होत होत.
सांडा बसतो ना खाली संतो.
नाही नाही सांगत होत. अरे अरे, डायरेक्ट होत ना. हम्म. डायरेक्ट होतायचं असतं, घ्यायचं काय त्याला.
थोडा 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 बस.
टाक एक दोन थोडं.
बस की किती टाकायचं?
गार होते.
होते होते पाणी होईन की.
तर ह्यामध्ये बर्फ टाकण्यासाठी जागा राहिली नव्हती, रस जास्त झाला होता, त्यामुळे ह्यातला रस वतून काढला आणि तिथंच मुलांनी ग्लास ग्लास रस पण पिला. मस्त फ्रेश रसाची रसाचा आनंद मुलांनी घेतला होता. तर चला आता आपण शेतात जाऊन सगळेजण मिळून रस पिऊया. तर आता आम्ही शेतात आलोय आणि आता सगळे मिळून ह्या ऊसाचा रसाचा आम्ही आनंद घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
ओरिजिनल माल,
ओरिजिनल रस एकदम.
बघा कसलं भारी दिसतोय.
नॅचरल, न पाणी ना बर्फ ना काय.
बाटली आणली की मोठी वाटतं.
बर्फ लिंबू
हे बघा आता ग्लास बीस घेऊन आलेत आणि इथं मस्त पैकी आता रस
ह्याच्यातलं पाणी देऊ का पळतो?
काय करा,
कॅटली उचलूनच वातावरण घ्यावी लागेल ना.
बर्फ आला सगळा ह्याच्यामध्ये.
ओरिजिनल रस किती ऊसाचा आणलाय गाळून? होय हो? दहा ऊसाचा एवढा निघलाय.
दहा दहा ऊस.
हा म्हणजे पडणार नाही.
रसच रस, रस प्यायचा, रस प्यायचा.
प्यारस.
आणि तर काहीच नाही, नुसतं नुसतं रस नुसता. असलं असलं पाणी उडायचं ऊस त्याच्यामध्ये.
तो म्हणला तुकडे नसते ना झाले.
एवढा ग्लास असा घेतला तर कितीला? दहा रुपयाला. आणि मग आता एवढ्या ह्याच्यात आपण किती पिऊ?
नाही, पण तो ग्लास काही नाही.
दहा ऊसामध्ये दहा लिटर म्हणजे एका ऊसाचा एक लिटर निघला ऊस. भारी आहे की नाही शेतकऱ्याचं जीवन? ची. वाकडा दाखवते. तर आता मी पण रस पिते.
दहा हा
एवढं मोठं झालेलं नाही ती ती कोपऱ्यातच पुढे झालं.
बर्फ झाला.
तर आता इथं आम्ही सगळ्यांनी एवढा रस पिला होता की मस्त ऊन पडलं होतं आणि छान थंडगार ऊसाचा रस. सगळ्यांनी ऊसाच्या रसाची एवढी मजा घेतली की मस्त एकेकाने जवळजवळ तीन तीन ग्लास रस पिला होता आम्ही. आणि सगळ्यांनी रस पिऊन सुद्धा आमच्याकडे आणखीन भरपूर सारा शिल्लक राहिला होता. आणि आता तो आम्ही काय केलं, उरलेला रस आहे ना एका पाण्याच्या बाटलीमध्ये भरला आणि तो आम्ही पुण्याला नेणार होतो. पण आता तिथं नेऊस तोपर्यंत राहतोय का नाही हा पण प्रश्न होता. पण म्हटलं चला शिल्लक राहिलाच आहे तर घेऊया. आणि मग आम्ही आता बाटल्यांमध्ये हा रस भरायला चालू केला. पण भरताना प्रश्न पडत होता की भरायचा कसा.
लागायलंय पण लागत नाही. त्याला नरसाळा असतं तर झाले.
त्या कॅन मध्ये वत वत.
इथं जुगाड बघा रस भरायचं. दाखव दाखव जवळ दिसाय नाही इथं. सक्सेस नाही होणार.
दमन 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 दमन.
तर आम्ही रस भरण्यासाठी कशाचं नरसाळं केलं हे बघा. कुणाचं डोकं कधी कसं चालेल हे सांगू शकत नाही. इथं आम्ही रस पिण्यासाठी प्लास्टिकचे ग्लास आणले होते, त्याचं इथं आम्ही नरसाळं बनवलं आणि रस भरला. आणि आमचा शेतात आल्याच्या नंतर रस पिण्याचा प्लॅन ठरला. तर मग आम्ही म्हटलं चला की तिथं जाऊन रस दहा रुपयाचा एक ग्लास घेण्यापेक्षा इथं आपण ऊस तोडूया आणि त्याचा रस गाळून आणूया. आम्ही दहा ऊस नेले होते आणि दहा ऊसाचा जवळजवळ दोन कॅन रस निघाला, म्हणजे दहा लिटरच्या जवळजवळ रस प्रत्येकी एक लिटर. हे मी व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे. तर आमचा फायदा झाला का तोटा हे मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
साईडला साईडला थांब रे, वर यावं लागतं वर. हा,
चालूच राहील कर
मध्ये कसं बसणार रे?
तुम्ही आता एकदमच भरायला. आणि आम्हाला हे पुण्याला हरभरे न्यायचे आहेत, तर आम्ही बघा काय डोकं लावले, वैरण कापायच्या कात्रीने इथं आम्ही कापलेत हरभऱ्याचे बुडं, जेणेकरून की जास्त भेटेल आणि तिथं कुणाला देता पण येईल म्हणून जरा जास्त घेतलेत. धरू मी धरू बघ पडलं.
धर पोत.
हे आमचं झालं जुगार.
लवकर लाव.
तिथं खेळत होते, झालं का तुमचं?
त्याबरोबर लावून घेतो. हा, तोंड बाळा दोरी पाहिजे.
तर आता इथं जे काही घ्याय घ्यायचं होतं ते आम्ही घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये पोत्यात भरून. आणि ही आमची आता निघायची तयारी झालेली आहे आणि इथं आम्ही सगळं गाडीत ठेवतोय. तर इथं हे असं वातावरण होतं आमच्या इथलं. ह्याला रामफळं पण बघा किती छान आले ते. आणि आता हे सगळं आम्ही भरतो आणि निघतोय. तर चला आता हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर हे कपडे बिपडे कसे टाकलेत इथं बघा. हे नारळ पण घेतलेत आम्ही शेतातले, काढायचे दाखवताना राहिलेत.